नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस येथील आरोग्यधाम हॉस्पिटलच्या पाचही डॉक्टरवर कोरोना पिरियडमध्ये त्यांनी जास्त पैसे घेतलेले असे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले होते. त्या आदेशावरून कॉम्रेड PG Gawande, दिग्रसचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांनी दिग्रस न्यायालयामध्ये खटला दाखल केला होता. दिग्रस विद्यमान दिग्रस न्यायालयाचे न्यायाधीश जगदळे सर यांच्या कोर्टाने त्यांच्यावर 7/6/2024 रोजी गुन्हे चार्ज केले आणि गुन्हे दाखल केले. त्याच गुन्ह्यामध्ये आरोपी क्रमांक 1 ची जमानत दिनांक 27/6/2024 रोजी झालेली आहे. आरोपी क्रमांक 1 डॉक्टर संदीप रामराव दुधे यांची जमानत 27ला झालेली आहे, 27/6ला. व उर्वरित 4 आरोपी डॉक्टर यांची जमानत दुसऱ्या दिवशी 28/6/2024 रोजी, 28/6/2024 रोजी उर्वरित 4 आरोपी डॉक्टर यांची जमानत दिग्रस न्यायालयामध्ये झालेली आहे. आणि त्या समयी कोर्टामध्ये फिर्यादी कॉम्रेड PG Gawande तथा संपादक घराणेशाही अँड न्यूज चॅनल चे चीफ ऑडिटर कॉम्रेड PG Gawande हे न्यायालयात जात असताना आरोग्यधामचे आरोपी पैकी 1 नंबरचे आरोपी डॉक्टर संदीप दुधे यांनी फिर्यादी कॉम्रेड गावंडे यांना गेट समोर, न्यायालयाच्या गेट समोर धमकी दिली. हेच आहे म्हणे, हेच आहे म्हणे मादरचोद, हेच आहे म्हणे मादरचोद, आपल्या विरुद्ध खटला दाखल करणारा आपल्या जमानता उद्या आपल्याला बाहेर येऊ द्या, याला तोडून टाकतो, याला जीवानं मारून टाकतो, मला संदीप दुधे म्हणतात, अशी धमकी दिली न्यायालयाच्या गेट समोर. त्या समयी कोर्टामध्ये जात असताना तिथे असलेल्या जमावातील काही लोकांनी आणि दोन्ही समजा समजाव करून कोर्टामध्ये पुकारा होईल, चला आतमध्ये असं म्हणून नेले आणि पुकारा झाला. त्या समय या घटनेचा आरोपी नंबर 1 यांच्या विरुद्ध सदर घटनेचा सदर शिवीगाळ जीवे मारण्यास धमकीचा रिपोर्ट फिर्यादी कॉम्रेड PG Gawande यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान दिलेला आहे.
28/6/2024 रोजी त्यावरून सदर रिपोर्ट चौकशीमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि त्यावर आमच्या येथील संघर्षवादी पत्रकार संघटना संघ, संघर्षवादी पत्रकार संघाचे पत्रकार यांनी मीटिंग घेऊन असे सांगितले की आपण निवेदन देऊ. मी म्हटलं 2 दिवस थांबा, ठाणेदार आपले ठाणेदार वानखडे साहेब बाहेरगावी गेलेले आहे, ते आल्यानंतर काय कारवाई होते, काय ॲक्शन घेतात त्या रिपोर्टवर, काय चौकशी होतात हे पाहू आपण. नंतर पत्रकार तुम्ही नंतर त्याचे पुढचे स्टेप उचलू शकता. त्यांना मी थांबवलेलं आहे. सदर आरोपीवर, हा आरोपी कोर्टाच्या बाहेर फिर्यादीवर कॉम्रेड PG Gawande यांना अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी, हातपाय तोडण्याची धमकी, हातपाय तोडल्यानंतर कोणता डॉक्टर याचा इलाज करते त्या डॉक्टरलाही पाहून घेऊ, कोणता डॉक्टर याला साथ देते त्या डॉक्टरची आपण पाहून घेऊ. मला संदीप दुधे म्हणतात, याचा मी हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी दिल्यामुळे सदर घटनेचा रिपोर्ट दिग्रस पोलीस स्टेशनला फिर्यादी कॉम्रेड गावंडे यांनी दिलेला आहे. तरी त्या रिपोर्टची काय चौकशी होते, त्यानंतर सदर घटनेचे प्रतिलिपी विद्यमान माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस महानिरीक्षक मुंबई, लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई आणि मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई इत्यादी ठिकाणी प्रतिलिपी तक्रारी केलेल्या आहे फिर्यादी कॉम्रेड PG Gawande यांनी. तरी पत्रकाराला विनंती केली कॉम्रेड गावंडेंनी, 2 दिवस थांबा, पुढची ॲक्शन नंतर घ्यायची तुम्हाला मी परवानगी देतो. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras.